नाश्त्यासाठी आज आपण अतिशय हेल्दी रेसिपी बनवतोय. झटकीपट बनवून तयार होताना चमचमीत पिवळा बटाटा आणि त्याचसोबत अतिशय मऊ जाळीदार लुसलुशीत असे डोसे बनवतोय. अगदी इन्स्टंट बनवून तयार होतात, जास्तीचा वेळ लागत नाही किंवा आदल्या दिवशी पीठ आंबवायची किंवा भिजत ठेवण्याची गरजही भासत नाही. लहान मुलं किंवा मग ज्यांना दात नाहीत असे आजी आजोबासुद्धा हे डोसे अगदी आवडीनं नक्की खातील. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे बघू शकता 1 कप मी तांदूळ घेतलेले आहे, त्यानंतरून 0.75 कप हरभऱ्याची डाळ आणि 0.25 कप उडदाची डाळ घेतलेली आहे सालीसकट. ती क्लिप माझ्याकडून थोडीशी मिस झाली, त्यासाठी सॉरी. आणि 0.25 कप आपल्याला मसूर डाळ घ्यायची आहे. सगळ्या डाळी 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, कारण या डाळींना पॉलिश केलेलं असतं. त्यानंतरून याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी एवढं की त्याच्यामध्ये तुम्ही बोट घालू शकाल, जास्तीचंही गरम नसावं. आणि फक्त आपल्याला हे सगळं मिश्रण जे आहे ते 2 तास भिजवून घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. 2 तासानंतरून यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. इथे बघू शकता सालीसकट मी उडदाची डाळ वापरलेली होती. तुम्हाला हवी असेल तर विना सालीची सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोषक तत्व असतात म्हणून मी सालीसकट वापरलेली आहे. तासानंतर यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालून आपल्याला स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघू शकता 2 तासामध्ये हरभऱ्याची डाळ आहे ती नखाने कटकन मोडती, म्हणजे हे आपलं जे सगळं मिश्रण आहे ते व्यवस्थित भिजल्या गेलेलं आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला प्रमाण सांगते. 1 कप तांदूळ, 0.75 कप हरभरा डाळ, 0.25 कप उडीद डाळ आणि 0.25 कप मसूर डाळ. इथे बघू शकता सगळं मिश्रण आपण स्मूथ मस्तपैकी आपलं पेस्ट तयार करून घेतलेलं आहे. काय करायचं हे सगळं मिश्रण वाटताना गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्ही अगोदर पाणी घालू शकता किंवा मिश्रण वाटसुद्धा पाणी घालू शकता. या कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर हवं आहे. याच्यामध्ये मीठ घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनटं रेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये इनोचं एक पॅकेट घालायचं आहे आणि सगळं व्यवस्थित आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्याने मऊ लुसलुशीत आणि जाळीदार डोसे तयार होतात. तुम्हाला जर काही इनो घालायचं नसेल तर तुम्ही हे जे तयार बॅटर आहे ते रात्रभरासाठी फर्मेंट करून घेऊ शकता. आणि जर का असे इन्स्टंट करायचे असेल तर बेकिंग सोडा किंवा या पद्धतीने इनो घालू शकता. तवा तेल लावून ग्रीस केलेला होता आणि त्याच्यावरती या पद्धतीने एक पळी मिश्रण घालून तवा गोल फिरून आपल्याला हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. सुरुवातीला मिश्रण घालताना तवा हा गरम नसावा. बघू शकता मस्तपैकी मिश्रण आपलं पसरून झालं आहे. त्यानंतर गॅस फुल करायचा आहे आणि या पद्धतीने एक 3 ते 4 मिनटं हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मस्तपैकी बबल्स येतात, याने जाळीदार होतं. त्यानंतर कडून थोडंसं अर्धा चमचा तेल सोडून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी पलटी करून घ्यायचं आहे. हे जे डोसे आहेत ते बनवताना तेलही जास्त वापरायची गरज पडत नाही. बघू शकता कसे मध्यम आकाराचे जाळीदार असे आपले डोसे बनवून तयार आहेत. पलटी करून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने किती मस्त कलर आलेला आहे, एकदम खरपूस असे भाजले गेलेले आहेत. याच पद्धतीने आपण सगळे डोसे तयार करून घेणार आहोत. हे डोसे बनवण्यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही. बघू शकता किती मस्त पटकन जाळीदार बनवून असे डोसे तयार झालेले आहेत आपले. पहिला डोसा तयार झाला की जो तवा आहे त्याचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी याच्यावरती पाणी शिंपडायचं आहे आणि स्वच्छ कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तेलाने ग्रीस करून पुन्हा आपण डोसे त्यावरती बनवून घेणार आहोत.
हे प्रत्येक डोशानंतर ही स्टेप करणं गरजेचं आहे. सगळे डोसे याच पद्धतीने बनवून घेणार आहोत आणि आपण याच्यासोबत खाण्यासाठी मस्तपैकी चमचमीत असा पिवळा बटाटासुद्धा बनवतोय. मंडळी, तुम्ही जर का आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा. चला तर मग पिवळा बटाटा बनवून घेऊया. त्याच्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. याच्यामध्ये फोडणी दिल्यानंतर याच्यामध्ये मी लाल मिरची आणि लसूण याची पेस्ट करून घेतलेली होती मिक्सरला ओबडधोबड, ती याच्यामध्ये 1 चमचा घालून घेतलेला आहे. चिमूटभर हळद घालायची आहे आणि 3 बटाटे मी उकडून घेतलेले होते, साल काढून या पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. ते बटाटे याच्यामध्ये घालायचे. मीठ घालून व्यवस्थित ही भाजी आपल्याला एक 3 ते 4 मिनटं परतून घ्यायची आहे मीडियम गॅसवरती. मस्तपैकी चमचमीत भाजी होते. ही बटाट्याची भाजी खूप छान लागते चवीला. मला इथे कढीपत्ता भेटला नाही, तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर फोडणीमध्ये कढीपत्ता जरूर घाला, खूप छान फ्लेवर येतो याने या भाजीला. मस्तपैकी बघू शकता किती परफेक्ट अशी जाळी पडलेली आहे. इन्स्टंट आपले डोसे तयार आहेत, अगदी मऊ लुसलुशीत. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका चमचमीत स्वादिष्ट झणझणीत व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा आणि आपले छान छान व्हिडिओ नक्की बघत राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you.